दिवा शहरातील बिल्डरांची दादागिरी, चक्क रस्ताच केला बंद. अधिवेशन काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अनधिकृत बांधकामे करणाऱ्यांवर तसेच बांधकामे जबाबदार असणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश देऊनही दिवा शहरातील बिल्डरांना महानगरपालिका प्रशासनाचे भय राहिले नाही आहे का, असा प्रश्न उभा राहिला आहे. दिवा शहरात मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशाचा अपमान करताना दिसून त्यांचे समर्थक पालिका प्रशासन बिल्डरांवर कारवाई का करत नाही? दिवा शहरातील सेंट मेरी शाळेच्या मागील रस्त्यावर चक्क खडीभुसा टाकून रस्ता बंद करून हे बिल्डर कसे नागरिकांना वेठीस धरतात हे तुम्हाला दिसले असेल. कोण आहेत हे बिल्डर? कोणाचा आशीर्वाद आहे? ठाणे महानगरपालिका प्रशासनाने या बिल्डरांना शाल, श्रीफळ देऊन, नारळ देऊन सन्मान करून त्यांचे पाय धुवून पाणी पिऊन रस्ता मोकळा करण्यासाठी सांगावे. दिवा शहरात 100पेक्षा जास्त अनधिकृत बांधकामे चालू आहेत, पण असे रस्ते बंद करून नागरिकांना वेठीस धरणे योग्य आहे का? पण यावर कोणीही काहीही बोलणार नाही. आचारसंहिता लागूनही बांधकामे सुरूच का? कायदा हा फक्त सामान्य जनतेसाठी आहे का? या दिवा शहरात एक सरकारी हॉस्पिटल बांधण्यासाठी राजकीय पक्षांना, नेत्यांना, प्रशासनास वेळ नाही. त्या ठिकाणी 3 महिन्यात इमारत उभी राहते, मग 15 वर्षात एक सरकारी हॉस्पिटल का उभे होत नाही, याचाही विचार नागरिकांनी करणे गरजेचे आहे. कित्येक दिवसापासून मुंब्रादेवी कॉलनी येथील ट्रान्सफॉर्मर तसेच सेंट मेरी शाळेकडे जाणारा रस्ता खोदकाम करून ठेवला आहे. त्याकडे पाहायला तो बनवण्यासाठी प्रशासन वेळ नाही का, असे रोखठोक मत समाजसेवक अमोल धनराज केंद्रे यांनी मांडले.